शेतकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे आणि ह्यासाठी म्हणून आज आपण इथं जमलेलो आहोत. आणि तो प्रश्न सोडवण्याची ताकद आपल्या नेत्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील साहेब सत्तेत नसताना सुद्धा केंद्रातल्या मंत्र्यांकडनं मोठ्या प्रमाणात योजना जर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या मतदारसंघामध्ये येत असतील. शंभर वर्ष जुना प्रश्न रेल्वेचा, फलटण लोणंद लोणंद फलटण पंढरपूर हा प्रश्न जो शंभर वर्ष प्रलंबित होता, तो मागच्याच पाच वर्षामध्ये सुरेश प्रभू साहेबांनी त्याला मान्यता दिली, तो मंजूर झाला. रस्त्यांचे प्रश्न, नॅशनल हायवेचे जास्तीत जास्त कामं आपल्या मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांनी आपल्याला मंजूर केली आणि त्यामुळे हा देखील प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. आणि उद्याची पिढी ही रोजगार हमीच्या कामावर पाठवायची नसेल तर ह्या प्रश्नासाठी म्हणून आपल्याला निर्णय करायचा आहे आणि तो प्रश्न सोडवण्याची ताकद देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये, नितीन गडकरी साहेबांकडे आहे. माझे मित्र आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ती ताकद आहे.
आचारशुद्ध, विचारशुद्ध, थेंबा थेंबात शुद्धता. संस्कार दूध. प्रोप्रायटर शिवाजी शिंदे. आमच्याकडे दही, दूध, साधा चक्का, मलई चक्का, श्रीखंड, आम्रखंड, लोणी, तूप, लस्सी, बासुंदी, खवा, पेढा, पनीर, मसाला दूध मिळेल. ऑर्डरनुसार ताजे स्वच्छ दूध व दुग्धजन्य पदार्थ मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण. सर्व प्रकारच्या कार्याच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. संस्कार दूध डेअरी, देशमुख पेट्रोल पंपामागे, लिंक रोड, पंढरपूर.